मैत्रिणींनो, खूप जबरदस्त असा हळद रुसली कुंकू हसलं याचा प्रोमो समोर आलाय, तर चला मग पाहूया. आता कृष्णासमोर पूजाचं सत्य सगळं उघड झालंय. त्या डॉक्टरला सुद्धा कृष्णाने पकडलं आहे. कृष्णा आणि दुष्यंतमधले सगळे सगळे गैरसमज दूर झाले आहेत आणि कृष्णा दुष्यंत बरोबर त्याच्या घरी जाते. कृष्णा देवपूजा करून बाहेर तुळशीला अगरबत्ती वगैरे लावते आणि पाठीमागून बाळजाबाई येते. बाळजाबाई कृष्णाला म्हणते, काय नाटकं सुरू आहे तुझी ही? एकदा घर सोडून जायचं, पुन्हा घरी वापस यायचं, एकदाची जात का नाहीस? त्यावर सडेतोड उत्तर देत कृष्णा म्हणते, आता म्या जात नसतोय, आता या घराबाहेर जाणार तुमचं काळं सत्य. कृष्णा पुढे म्हणते, म्या दुष्यंत सरकार समोर आणि गावकऱ्यांसमोर तुमचा खरा चेहरा आणणारच. कृष्णा असं उत्तर देऊन पुढे जात असते तोच बाळजाबाई मागून म्हणतात, आई हाय मी दुष्यंतची आणि ह्या गावची बाळजाबाई, लोक चेहरा नाही माया बघणार. कृष्णा मागं फिरते आणि बाळजाबाईला म्हणते, ही तुमची माया नाही, मायेचं जाळं आहे. कृष्णा बाळजाबाईला आव्हान देते, पुढच्या 15 दिवसांमध्ये मी तुमचा हा अहंकार आणि हे जाळं तोडणार. असं म्हणून कृष्णा घरामध्ये वापस जाते. आता पुढे काय होणार आहे? बाळजाबाईला आव्हान दिलेलं कृष्णा पूर्ण करू शकेल का, हे आपल्याला 7 फेब्रुवारी रोजी पाहायला भेटणार आहे. तेव्हा कोणीही मिस करू नका. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा.